नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बालक कशा प्रकारे शिकते ते आपण पाहणार आहोत. म्हणजे पायाभूत स्तरावरील जे बालक आहे ते कशा प्रकारे शिकते किंवा ज्ञान ग्रहण करते या संबंधित माहिती पाहणार आहोत. बालक म्हणजे काय? आपण त्याला इंग्रजीमध्ये child म्हणतो किंवा किड म्हणतो, म्हणजे ते लहान मूल असते. बालक दिन हे आपण साजरा करतो. बालदिन, बालकांचे हक्क किंवा संरक्षण यासंबंधी ही कायदा आहे. निव्वळ जर बालक बालक जर म्हणलं तर त्याच्या वयाची ते 5 ते 6 वर्षापर्यंतचा जो काळ असतो तो बालक या प्रकारामध्ये मोडला जातो. आता हे बालक शिकण्याचे 5-6 मार्गाने ते बालक शिकू शकते. याच्यामध्ये बघा, पहिला आहे निसर्गता क्रियाशील. कोणतेही बालक हे निसर्गता क्रियाशील असते, म्हणजे लहान बाळाची जी हालचाल आहे ती सारखी हालचाल आपण पाहतो. याच्यानंतर आहे खेळ. खेळाच्याद्वारेही बालक शिकते. विविध प्रकारचे खेळ लहान बालकाला आपण जेवढी जास्त प्रमाणात खेळणी देऊ त्या प्रमाणामध्ये ते जास्त प्रमाणामध्ये शिकते. खेळण्याच्या माध्यमातूनही ते शिकते. निसर्गता क्रियाशील, खेळ. आणि आता पुढचा जो भाग आहे कृती, म्हणजे बालकांना विविध कृती करायला लावल्या तर त्याद्वारेही ते शिकू शकते. याच्यानंतर आहे प्रश्न. आपण बालकाला विविध प्रकारचे प्रश्न विचारू शकतो. त्या प्रश्नाच्या माध्यमातून ते उत्तर देऊन ते शिकते किंवा बालकही आपल्याला काही प्रश्न विचारते, त्या प्रश्नाचे उत्तर जर आपण त्याला दिली तर त्याद्वारेही ते ज्ञानग्रहण करते. याच्यानंतर आहे शोध, म्हणजे एखादी वस्तू बालकाला शोधायला लावायची, त्याद्वारेही ते शिकू शकते. पुढचं आहे आश्चर्य. अचानक त्याला अशी कृती दाखवणे की त्या बालकाला काहीतरी थोडंसं आश्चर्य वाटलं पाहिजे, त्याद्वारेही ते बालक शिकते. त्याच्यानंतर कुतूहल. कुतूहल म्हणजेच जाणून घेण्याची इच्छा किंवा जिज्ञासा. कुतूहलाद्वारेही हे बालक शिकू शकते. आणि पुढचं आहे उत्सुक, म्हणजे बालक ही काही गोष्टी जाणून घेण्यासाठी उत्सुक असते. आपण ही ती उत्सुकता त्याची आपण त्याला समरस अशा प्रकारचं उत्तर देऊन त्या बालकाचं जी उत्सुकता आहे त्या उत्तराद्वारे आपण समर्पक उत्तर देऊन त्याच्या शंकेचं आपण निरसन केलं पाहिजे. अशा प्रकारे बालक हे पायाभूत स्तरावरील बालक हे शिकते. याच्यामध्ये बघा, आपण परत एकदा रिव्हिजन घेऊया. निसर्गता क्रियाशील, खेळ, कृती, प्रश्न, शोध, आश्चर्य, उत्सुकता आणि कुतूहल याद्वारे हे बालक वयाच्या 5 ते 6 वर्षापर्यंतचा जो काळ असतो, मानसशास्त्रीय जे टप्पे केलेले आहेत, बाल्यावस्था, प्रौढावस्था, किशोरावस्था, तर हे बालक याद्वारे पायाभूत स्तरावर हे शिकू शकते.